पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
वाठार किरोली गटातून अनिता घाडगे यांना उमेदवारी मिळावी. जनतेतून उमटली जोरदार मागणी. विकासाभिमुख नेतृत्वाची नवी लाट. Royal Maharashtra News खास रिपोर्ट. दिवाळीच्या उत्सवानंतर आता जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा राजकीय जल्लोष सुरू झाला आहे. त्यात वाठार किरोली जिल्हा परिषद गटाची निवडणूक विशेष चर्चेत आली आहे, कारण या गटातून उमेदवारीबाबत गावागावातून एकच सूर ऐकू येतो आहे, अनिता घाडगे यांना संधी मिळावी. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि विकासात्मक क्षेत्रात कार्यरत असलेल्या या उच्चशिक्षित पदवीधर नेत्या आज जनतेच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरल्या आहेत. अनिता घाडगे यांना राजकारण आणि समाजकारणाचं संस्कार त्यांच्या माहेरातूनच लाभले आहेत. आर्वी गावात जन्मलेल्या अनिताताई या पंचायत समितीचे माजी सभापती कैलासवासी राजाराम यादव गुलबा नाना यांच्या कन्या आहेत. लहानपणापासून नेतृत्वगुण आत्मसात केलेल्या या कर्तृत्ववान महिला आता वाठार किरोली गटातील जनतेसाठी नवे नेतृत्व म्हणून उभ्या ठाकल्या आहेत. गेल्या 15 वर्षांपासून त्यांच्या पती जयहनुमान घाडगे यांनी सामाजिक, आर्थिक आणि सहकार क्षेत्रात सातत्याने केलेल्या कार्यामुळे घाडगे कुटुंब हे नाव आज जनतेच्या मनात विश्वासाचं प्रतीक बनलं आहे. त्याच विश्वासाच्या बळावर आज जनतेतून एकच मागणी होत आहे, अनिता घाडगे यांना उमेदवारी द्या, कारण त्यांनी केवळ राजकारण नाही तर विकासाचं स्वप्न दाखवलं आहे. सर्वसामान्य नागरिक, सुज्ञ मतदार, सामाजिक संघटना आणि स्थानिक मान्यवर या सर्वांनी अनिता घाडगे यांच्यावर प्रचंड विश्वास व्यक्त केला असून घाडगे दाम्पत्याने वाठार किरोली गटात केलेलं कार्य डोळ्यांसमोर आहे. त्यांना उमेदवारी मिळालीच पाहिजे असा सूर संपूर्ण गटात उमटत आहे. दरम्यान जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वाठार किरोली गटाच्या विकासाला गती देण्याचा विश्वासही जनतेने व्यक्त केला आहे. महिलांसाठी राखीव असलेला हा गट आता महिला नेतृत्वाला प्रोत्साहन देणारा ठरण्याची चिन्ह दिसत आहेत. अनिता घाडगे या फक्त उमेदवार नाहीत, त्या वाठार किरोली गटाच्या विकासाची नवी दिशा आहेत. जनतेच्या मनातील ही भावना किती परिणामकारक ठरते हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होईल.